नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की आमचा प्रवास कसा झाला आणि गावी आल्यानंतर, वाडीत आल्यानंतर पोरांबरोबर काय मजा मस्ती, क्रिकेट सगळं बघितलं. सो खूप धमाल आली होती, छान एन्जॉय केलं सगळं, क्रिकेट खेळलो आणि दमलो होतो खूप. त्यानंतर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज रात्री जाणार आहोत पोसरे गावी, तिकडे जत्रा आहे आणि आपली पालखी जाणार आहे तिकडे. सो ह्या व्हिडिओमध्ये सगळं तेच असणार आहे. आत्ता उठलो, छान फ्रेश झालो आणि आता पटकन जाऊन भाकरी खाऊया, न्याहारी करूया. बऱ्याच दिवसांनी गावी नेहरी म्हणतात आमच्याकडे, म्हणजे नेहरी करायला चल असं. तर कधीपासून माझी काकी मला बोलवते नेहरीला ये. सो आता जातो पटकन, भाकरी खातो आणि मग दिवसभर काही गोष्टी घडतायत ते बघू. आणि रात्री आपल्याला जायचं आहे पोसरे गावच्या जत्रेला. सो सगळी जत्रा कशी असणार आहे, काय तिकडे घडणार आहे, मी पण पहिल्यांदाच जातोय जत्रेला, तर माझ्यासाठी पण सगळं नवीन आहे. बघूया जत्रेत काय धमाल होते आणि आता जत्रेला जाण्याआधी काही गोष्टी घडतायत का बघू, आणि त्या जर काय घडतील तर त्या व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तुला किती मार्क मिळाले?
हं?
मार्क किती मिळाले?
वीस.
किती पैकी?
हं?
किती पैकी?
पंधरा पैकी. अरे तुला मला
मस्त मीठ मसाला आणि कैरीचा प्लॅन केला अथर्वने आमच्या. Thank you Atharva. आता खाऊन बघूया कसं आलंय. हम्म, क्या बात है. बाबा खा साई खा. हा हा,
हम्म. कसं वाटलं कसं वाटलं कैरी मीठ मसाला लागून?
एक नंबर. सुरेश
हिरो काढतो रे.
किती काढतोयस?
किती पाच सहा काढतो.
आहेत काय?
हो हा दो हे घे.
आताच आम्ही झाडावरून पेरू काढलेत आणि आता सगळे मिळून आम्ही पेरू खाणार आहोत. आमचा अथर्व पेरू कापतोय आणि ह्याने डायरेक्ट खायला सुरुवात केली. साईने मस्त डिझाईन करून आणले पेरूची. क्या बात आहे, वा वा, क्रिएटिव्ह. अशा प्रकारे आमचा अथर्व नारळ सोलताना, क्या बात आहे. हे इनला माझं मग अथर्व
काय
कसं सोलतात नारळ सांग मला.
नारळ असं त्या मशीन मध्ये टाकायचं आणि असं वरती करायचं.
आणि मग किशी काढायची खेचून.
हम्म.
हा एक नंबर. असला जो नारळ आहे तो जाम मोठा. तुला आता येणार दोन चार नारळ बा अजून. या नारळ सोलायला आमचा अथर्व तिकडे नारळाची सालपटा काढून देतोय आणि इकडे मी किशी काढतोय. जाम जो कामं करताय आम्ही. या मित्रांनो, दुपारच्या जेवणाचा बेत मोठ्या काकांच्या घरी आहे, त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं जेवायला. तर आता तिकडेच त्यांच्याकडे जेवायला आलोय आणि या जेवणात विशेष पदार्थ आहे जो तुम्हाला आता मी दाखवेनच. आता पहिल्यांदा आपण जेवायला जाऊया आणि तो काय विशेष पदार्थ आहे तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, कमाल असं ताट सजलेलं आहे आणि तो विशेष पदार्थ तुम्हाला सांगतो. ही काजूची भाजी. काजूची भाजी म्हणजे प्रेम आहे कोकणातल्या लोकांसाठी, माझ्यासाठी तरी आहे, बाकीच्यांचं मला माहित नाही. छान पुऱ्या आहेत, कोथिंबीर वडी आहे, पांढऱ्या वाटाण्याची भाजी आहे, डाळ, कोशिंबीर आणि इथे श्रीखंड आहे. क्या बात आहे. असा बेत आजचा आहे आणि हे सरप्राईज होतं खरं तर काजूचं. आणि thank you so much. हे माझे मोठे काका आणि माझी मोठी काकी, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आता पटापट जेवतो, आता राहत नाही आहे. <laughs> तर मित्रांनो, आम्ही फायनली तयार झालो आहे जत्रेसाठी जायला. आता निघतो आम्ही घरातून आणि आता खाली सगळे जमतील, तिथून मग पालखी घेऊन आपल्याला पोसरे गावी जायचं आहे. सो आता जत्रेत काय काय घडणार आहे, काय होणार आहे ते सगळं बघायचं आपल्याला. आता निघूया आणि पहिले आपल्या नागार्जुन देवाच्या इथे जाऊन दर्शन घेऊया आणि मग पालखी घेऊन पोसरे गावी जत्रा बघायला जाऊया. चला, तयारी झाली सगळी. आता पालखी इथनं काढणार आणि पोसरे गावी जाणार. त्यामुळे आता जस्ट पोचलोय आणि सगळे माझ्यासाठीच थांबलेत. त्यांना कळलं की मी आलो गावी. सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे पोसरे गावचं आणि इथे संपूर्ण जत्रा आहे आणि इथे बऱ्याच पालख्या येणार आहेत, पालख्यांच्या भेटीगाठी होणार आहेत, ते सगळं आपल्याला बघायचं आहे. छान अशी सजावट केलेली आहे. आपली पालखी मागून येते, आपण पुढे आलोय. अशा प्रकारे आम्ही जत्रेत आलो, छान फिरलो, पालख्या आल्या, दर्शन घेतलं मंदिरात जाऊन आणि खूप गर्दी आहे, खूप लोक आलेत, खूप भारी वाटतं. पहिल्यांदाच आलो, असा एक्सपिरियन्स घेतोय. आता थोडी भूक लागली त्यामुळे इथे आलोय. लेफ्ट साईडला तुम्हाला दाखवतो, इकडे खाऊ गल्ली आहे, बघू शकता तुम्ही. बरेच स्टॉल लागले.
आता खाऊन झाल्यानंतर आपल्याला पालख्या ज्या भेटणार आहेत ते आपल्याला बघायचं. तो जो मेन कार्यक्रम असतो जत्रेतला तो आपल्याला अनुभवायचा आणि त्यानंतर एक नमन आहे ते ते नमन देखील आपल्याला बघायचं आहे. सो आता पटापट खाऊन घेऊया आणि मग नंतर सगळ्या पालखी भेटणार ते बघूया, नंतर नमन बघायचं आणि ती सगळी तयारी बघायची आणि सगळी धमाल करायची. त्यामुळे पटापट आधी खाऊन घेऊया आणि पुढच्या प्रोसेसमध्ये जाऊया. नमन बघायला बघा काय गर्दी आहे. सगळे नमन कधी चालू होते त्याची वाट बघतायत. समोरच स्टेज आहे, आम्ही मस्त जागा अडवली इथे. त्यांचा काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झाला त्यामुळे नमन सुरू नाही होत आहे, त्यामुळे सगळे वाट बघतायत. तर नमन चालू झालं की मजा येईल.
वाट पाहिली देवा वाट पाहिली तुझ्याच येण्याची, आस लागली देवा आस लागली तुझ्याच भेटीची.
अरे टेम्पो त्या घरी झालो रे, बाय बाय. मित्रांनो, काल जत्रेला खूप धमाल आली, मजा आली. हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता आणि सगळंच खूप भारी होतं. नमन बघितलं आणि पालख्या कशा भेटतात एकमेकांना हे सगळं बघितलं. आणि सकाळी आम्हाला साडेपाच वाजले यायला, त्यामुळे काही शूट करता आलं नाही, पण खूप भारी एक्सपिरियन्स होता, मजा आली. सुट्टी काढून आलो होतो गावी आणि एवढा कमाल एक्सपिरियन्स मिळाला, वा वा वा, खूप मजा आली. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि उद्या परतीचा प्रवास करणार आहोत, आज जरा आराम करणार आहोत. सो तोपर्यंत तुम्हीही आराम करा, काळजी घ्या. आणि आज आमचा संध्याकाळी काय जर प्लॅन झाला तर त्याचा एक वेगळा व्हिडिओ करेनच मी. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.